नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आताचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे, किती छान होता बरं का. तर एका कोंबड्याने त्याची जबाबदारी किती छान पद्धतीने पार पाडली आहे. तर घरातले सगळे झोपलेले होते आणि त्यामुळे त्या कोंबड्यानं एका म मालकाला त्याच्या उठवण्यासाठी जवळ येऊन अक्षरशः शोधून शोधून बेड कुठं आहे म्हणून तो बेडवरती जाऊन मग मालकाच्या साईडला जाऊन मालकाला एवढं शोधलं, त्यानं एवढं शोधलं की त्यानं अक्षरशः जवळ बेडवरती जाऊनच मालकाला आवाज दिला आणि उठण्यास मदत केली. तरी मालक फक्त जागीच चुरगुळून बसलेला आहे. तर कोंबड्यांना तर आज साक्षात करून पहिल्याची आठवण करून दिली, कारण पहाटेच्या पहाटे कोंबड्या आरडायचे पहिल्याच्या वेळेस की उजडले असं त्यांना समजायचं. तर हा व्हिडिओ बघून मला तेच आठवण आली. तुम्हाला काय वाटतं हा व्हिडिओ बघून नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय, धन्यवाद.